मराठा आरक्षण असो, ओबीसी आरक्षण असो किंवा आता धनगर आरक्षणचा मुद्दा सुरू झालेला आहे, हे आरक्षणाचा तिढा मात्र कधीपर्यंत सुरू?
नाही, असं आहे की राज्य सरकार आणि विशेष करून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील, माननीय देवेंद्रजी असतील, पहिल्यापासून एक भूमिका आपण घेतलेली की कोणत्याही अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण दिलं पाहिजे. म्हणून विधानसभेचं स्पेशल अधिवेशन बोलवून आपण मराठा आरक्षणाच्या दहा टक्के आरक्षण एक मतानं आपण मंजूर केले. आज विधानसभेत एक टक्के एक मताने मंजूर करायचं आणि बाहेर जाऊन सरकारवर टीका करायची विरोधी पक्षानं, म्हणजे त्यांना आरक्षण मराठा समाजाला देण्याबाबतीत त्यांची जी दुटप्पी भूमिका आहे ती समोर येते. त्यामुळे आरक्षण दिलेलं आहे. मान्य सर्वोच्च न्यायालयात आपली केस पेंडिंग आहे, तो निर्णय झाला तर आरक्षणाचा मार्ग मोकळा होईल. धनगर समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात ते सरकार पूर्ण बांधील आहे. आरक्षण मिळेपर्यंत सगळ्या आमच्या धनगर समाजा बांधवांना सगळ्या प्रकारच्या सवलती आपण जे एस टीच्या ते लागू केलेल्या आहेत, त्यामुळं त्यांना त्याचा फायदा आज मिळतो आहे. परंतु हे आरक्षणाची प्रक्रिया मुळातच घटने अनुसरून असते, क्लिष्ट प्रक्रिया आहे. तर शेवटी न्यायालयाचे दरवाजे आपण ठोठवतो आहे, न्यायालयात आपण त्यासाठी लढाई सुरू आहे. सरकारची भावना आरक्षण देण्यासंबंधी संबंधी अतिशय प्रामाणिक आहे.
सर.